नमस्कार मंडळी, मी prakashmasal, education counsellor, शैक्षणिक सल्लागार, आपलं या शैक्षणिक उपक्रमामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. खरोखरच आज पालकांचं TENSION आहे की मुलं आपली अभ्यासाला बसत नाहीत, आपला अभ्यास करत नाहीत. मुलं स्वतःहून अभ्यासाला कसं बसतील त्यावर नेमकं काय आपण विचार करू शकतो, यासाठी अडचणी मुलांच्या काय आहेत? मुलं मोबाईल बघतायत, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही, मुलं पालकांचं ऐकत नाही. या सर्व विषयांवर अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत तुम्ही थांबा, नक्की त्याचा तुम्हाला उपयोग होईल. मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही याचं आपल्याला नेमकं पहिला कारण समजून घ्यावं लागेल. मुलांना मोबाईलमध्ये, गेममध्ये झटपट आनंद मिळतो म्हणून मुलं तिकडे आकर्षित होतात. अभ्यास करायला कंटाळा करतो माणूस, मुलगा, त्यांची अभ्यासाची मेहनत करण्याची तयारीच नसते. मुलांना शाळेमध्ये किंवा क्लासमध्ये जे टीचिंग केलं जातं आणि मुलं जे लर्निंग करून घेतात हे त्यांचं पॅसिव्ह लर्निंग असतं. पॅसिव्ह लर्निंग म्हणजे त्याचं मेंटली तो अटेन्शन असेलच असं नाही. त्यामुळं नेमकं आपण काय करायला हवं त्या संदर्भात आज आपण थोडासा विचार करतोय. अभ्यासासाठी काही पालक लोक आपल्या मुलांनी अभ्यास करावा म्हणून काही प्रलोभन देत आहे, पण हे योग्य नव्हे. तू इतका वेळ अभ्यास कर, मग मी तुला 10 रुपये देतो, पैसे देतो, चॉकलेट देतो, अशा पद्धतीचे काही प्रलोभन आपण मुलांना देतो आणि त्यामुळं ही जी सवय आहे ती खूप धोकादायक बनू शकते. याचा पालकांनी सिरियसली विचार करणं गरजेचं आहे. आता आपण वळूया नेमकं ह्याच्यावर काय उपाय करता येतील. थोडक्यात पण महत्वाचं असं आपण काही इथं बोलणार आहोत. उपाय 2-3 प्रकारे आपण करू शकतो. सगळ्यात महत्वाचं एक प्रभावी टेक्निक काय असेल या उपायामध्ये आपण बघतोय प्रेरणा देणं किंवा मुलांना शाबासकी देणं, त्यांचं कौतुक करता आलं पाहिजे. परगुण परमाणु पर्वती कृत्य म्हणजे आपल्या पाल्यानं जर काही छोटासा जरी एखादा उपक्रम पूर्ण केला तर त्याचं तोंड भरून कौतुक करणे, त्याला प्रेरणा देणे. जरी त्याच्या अभ्यासामध्ये त्यानं केलेल्या स्टडीमध्ये काही उणीवा असतील तर पहिल्यांदा त्याला ॲप्रिशिएट करणं, त्या मुलाचं कौतुक करणं, त्या मुलाला शाबासकी देणं आणि त्याच्यातून मग जे काय असेल ते सजेशन आपण मुलांना देऊ शकतो.
या जे काही मी पुढं अजून एक दोन मुद्दे सांगणार आहे, या सगळ्यामध्ये एक कॉमन गोष्ट आहे, ते म्हणजे पालकांची इन्व्हॉल्वमेंट असायला पाहिजे. पालक त्याच्यामध्ये सहभागी झाला पाहिजे. तर त्यामुळे त्या मुलानं जे काही केलेलं आहे त्याचं कौतुक करणं, प्रत्येक वेळेला रागवून बोलून चालणार नाही, खवळून मुलांच्यावर चालणार नाही, तर त्या मुलांचं आपल्याला कौतुक करता आलं पाहिजे. त्याच्यानंतर game ही एक मेथड आहे, game मेथड, ज्याला आपण ट्रेजर हंट म्हणतो. ट्रेजर हंट म्हणजे लपाछपीचा खेळ. मुलांच्या अभ्यासामध्ये ज्या काही मुलांना अडचणी येतात, म्हणजे मी सुरुवातीला म्हटलं की आपण मुलांच्यावर बसायला पाहिजे. जर आपण पाल्य आपला अभ्यास करताना जर काही वेळ आपण दिला, त्या मुलांच्या बरोबर आपण फिजिकली बसलो, तर आपल्या लक्षात येईल की नेमकं मुलं कुठं अडतात, मुलांना कोणता विषय अवघड जातो, कोणता विषय सोपा जातो. तर त्यामुळं त्याच्या मनामध्ये असणारी भीती, त्याच्या मनामध्ये असणारी शंका, या सर्व गोष्टींचा अंदाज पालकांना येऊ शकतो कधी, जर पालकांनी मुलांना वेळ दिला तर. आता यामध्ये ट्रेजर हंट म्हणजे काही इंग्लिशमध्ये काही गोष्टी असतील, काही वाक्य असतील, काही शब्द असतील, काही टेन्स असतील, गणिताचे काही सूत्र असतील, तर हे आपण ट्रेजर हंट म्हणून ज्याच्यामध्ये कोडी रूपाने जर आपण स्वतः पालक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालो, घरामध्येच काही गोष्टी, काही आपण चिठ्ठ्या लपवून ठेवल्या, त्याला काही थोडंसं ट्रिक्स दिल्या, त्याला काही हिंट दिली आणि जर शोधायला लावलं, त्यांना ते वाक्य लिहायला लावलं, तर यातनं हे खूप चांगलं होऊ शकतं. आता या सगळ्या घटनेमध्ये साधारणपणे पहिली ते चौथी वयोगटातल्या विद्यार्थ्यांसाठी हा game मेथड अतिशय सोपी पद्धत आहे. मुलांना तू अभ्यासाला बस, अभ्यास कर असं कधीही न बोलता ह्या गेमच्या माध्यमातून आपण मुलांचा अभ्यास करून घेऊ शकतो. मुलांना मुळाक्षरांची ओळख होणं, अंकांची ओळख होणं, शब्दांची ओळख होणं हे प्राथमिक गरजेचं असतं पहिल्यांदा, आणि ते आपण ह्या game मेथडमधून करू शकतो. त्याच्यानंतर एक अतिशय प्रभावी मुद्दा आहे ज्याच्यामध्ये आपण ग्रुप म्हणू किंवा फॅमिली टाइम असेल किंवा ज्याला स्टडी टाइम म्हणू आपण, याच्यामध्ये पालकांनी खेळ खेळण्यासारखंच करायचं आहे. काही ड्रामा आपल्याला करावा लागेल. टीव्ही आणि मोबाईल कंपल्सरी यायला बंद करून चला चला आपण अभ्यासाला बसलोय, ही फॅमिली ऍक्टिव्हिटी आहे.
तर त्यामुळं ह्या फॅमिली ॲक्टिव्हिटीमध्ये त्या मुलांना भीती किंवा धाक न दाखवता आपण स्वतः एखादं पुस्तक घेऊन जर वाचन करायला बसलो, त्या मुलांचं दप्तर घेऊन आपण बसलो, आजूबाजूला त्यांची पुस्तकं ठेवली आणि आपण जर त्या मुलांचे नोटबुक, त्या मुलांची पुस्तकं जर रेफर करायला सुरुवात केली तर मुलांनाही कुठेतरी असं वाटायला लागतं की माझे पालक माझे दप्तर बघतायत, मी काय अभ्यास केला. मग त्याचं जर समजा हँडरायटिंग खराब आहे तर हस्ताक्षर सुधारण्यासाठी नेमक्या काय आयडिया दिल्या पाहिजेत. या prakash Counsellor चॅनलवर मी तुम्हाला पाठीमागं काही व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. मी तुम्हाला इतकं खात्रीपूर्वक सांगतो की पालकांनी मुलांना घडवण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे या संदर्भात तुमच्या ब्रेनला, तुमच्या विचारांना अलाइनमेंट करण्याचं काम हे prakash Counsellor channel नक्की करेल. तर त्यामुळं या prakash Counsellor चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून मॅक्झिमम आपल्या लोकांच्या पर्यंत हा विचार पोहोचेल. इंग्रजी शिकणं असेल, गणिताचे काही सूत्र असतील, त्या छोट्या छोट्या ट्रिक्सच्या माध्यमातून, या फॅमिली ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपण करू शकतो. तर त्यामुळं आपण जर एवढा वेळ मुलांच्या बरोबर दिला तर नेमकं काय घडेल, मुलं कुठे अडतायत, मुलांना मोबाईलमध्ये आणि game खेळण्यामध्ये का आनंद आहे, तर त्यांना झटपट आनंद मिळतोय. तत्वज्ञानामध्ये एक विषय आहे, अगदी थोडक्यात सांगतो. तत्वज्ञानामध्ये एक विषय आहे, समोरचा विषय जर अस्थिर असेल तर हा कर्ता किंवा हा सब्जेक्ट स्थिर राहतो, आणि जर समोरचा सब्जेक्ट जर अस्थिर असेल, स्थिर असेल तर हा अस्थिर होणार, आणि समोरचा स्थिर असेल तर हा अस्थिर होणार. याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण टीव्ही बघतो, आपण मोबाईल बघतो, तेव्हा आपण एकाग्र झालेला असतो. तो सिरियल असेल, तो मूव्ही असेल किंवा कोणतीही मालिका असेल, ते बघत असताना आपण कॉन्सन्ट्रेट असतो. पण मध्ये जेव्हा जाहिरात येते किंवा लाईट जाते तेव्हा आपलं मन दुसरीकडे जायला चालू होतं. त्याचा जर विचार आपण केला, त्या टेक्निकचा जर आपण अभ्यास केला तर ऑडिओ व्हिज्युअल स्टडी मेथडच्या माध्यमातून आपण मुलांच्या अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण करू शकतो, मुलांना अभ्यासामध्ये आवड निर्माण होऊ शकते.
गेल्या वेळेला अजून अनेक विषयांमध्ये मी असं बोललो होतो की शिक्षकांचं शिकवण्याचं स्पीड, मुलांचं समजून घेण्याचं स्पीड हे काही एकसारखं असू शकत नाही. त्यामुळे नेमकं मुलं कुठे अडतात हे आपण पालकांनी समजून घेणं आणि त्याप्रमाणे संबंधित वेळेला काही ठिकाणी आपल्याला काउन्सिलर असतील, शिक्षक असतील, या लोकांचा सपोर्ट घेऊन मुलांना 10वीपर्यंत जेवढं आपण सपोर्ट करू तेवढी आपली मुलं डेव्हलप होणार आहे. मुलांना नेमकी भीती कुठल्या विषयांची वाटते, मुलांचा पाठांतरामध्ये मुलं मागे पडतायत. आता अभ्यासामध्ये काही अंशी पाठांतर गरजेचं असतं. मॅक्झिमम जर विचार केला तर मुलांच्या अभ्यासाचा पाया हे मुलांनी समजून घेणं, अंडरस्टँड करून घेणं हा मुलांच्या शिक्षणाचा किंवा अभ्यासाचा मूळ पाया आहे. तर या संदर्भात आम्ही काउन्सिलिंग मुलांना करत असतो. याचा स्पेशल आमचा ट्रेनिंगचा कोर्स झालेला आहे. आम्ही या पद्धतीनं तुमच्या पाल्याला आणि तुम्हाला त्या पद्धतीनं मार्गदर्शन करू शकतो. त्यामुळं आमच्या या फ्री काउन्सिलिंगसाठी तुम्ही नक्की आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.